काल जो नाश्ता मला डब्याला दिलता ना, माझ्या मित्रांना खूप आवडला, त्याची रेसिपी सांग ना.
हा ठीक आहे, मी पूर्ण रेसिपी सगळी सांगते तुला. खूप छान अशी नवीन पद्धतीनं एक बटाट्यापासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला इथं मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, त्याची साल पण काढून घेतलेली आहे आणि त्याच्या दोन अशा खापा केलेल्या आहेत. तर आता आपण ते साईडला घेणार आहोत. आणि इथे एक अशी बारीक खिसणी घ्यायची आणि त्या बटाट्याला काय करायचं, आपण असं खिसून घेणार आहोत. तर असं व्यवस्थित खिसून घ्यायचं बटाट्याला. तर इथे बघू शकता मी बटाटा हा खिसून घेतलेला आहे. आणि काय करायचं, बटाटा उकडला ना, उकडल्यावर साल काढायची आणि थोडे वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे तो थंड होतो बटाटा. आणि थंड झाल्यानंतरच खिसून घ्यायचा, म्हणजे असा सुटसुटीत बटाटा होतो. तर इथं मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे तांदळाचं पीठ आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथं आपण सगळं नाही टाकून घ्यायचं, आपण थोडंसं असं ठेवायचं. तर बघा मी अर्धी वाटीच टाकलेलं आहे, अर्धी वाटी ठेवलेलं आहे. तर इथं मी दोन तीन काळ्या मिऱ्या घेतल्या होत्या, ते बारीक अशा टेचून घेतलेल्या आहेत, ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथं मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या अशा बारीक चिरून घ्यायच्या, ती पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. लसूण थोडासा जास्त टाकायचा, म्हणजे लसणाने खूप छान अशी चव येते. इथं मी एक लाल मिरची घेतली होती, ती अशी बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकायची. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि हे आपण सर्व असं मिश्रण मळून घ्यायचं. तर चांगला असं आपण गव्हाचा पिठाचा गोळा कसा बनवतो त्या पद्धतीने आपण हे मिश्रण मळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पाणी नाही ओतायचं, हे बटाट्यामध्ये छान असं तांदळाचं पीठ मळून घ्यायचं. तर इथे बघू शकता छान असं आपण मस्त असं मळून घेतलेलं आहे. इथं आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. आता ह्याला काय करायचं, थोडंसं हाताला असं तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर आणखी थोडं ह्याला मळून घ्यायचं. तर बघा तेल लावल्यानंतर आपल्या हाताला चिटकत पण नाही आणि छान असं मळून पण होतं. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे पिठाचा गोळा छान तयार करून घेतलेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर इथे मी एक पळपूट घेतलेला आहे आणि आपण हे थोडासा असं पिठाचा गोळा घेतला होता ना, तो सगळंच पिठाचा गोळा घेतलेला आहे, थोडासा असा चपटा करून घेतलेला आहे. थोडंसं तांदळाचं सुक्कं पीठ टाकायचं आणि वरून पण थोडंसं टाकायचं आणि ह्याला आपण लाटून घेणार आहोत. इथं आपण जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, मध्यम असंच आपण इथं लाटून घेणार आहोत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी हे लाटून घेतलेलं आहे आणि एवढी जाड साईड मी ठेवलेली आहे. तर आता हे आपण छान लाटून घेतलेलं आहे. इथं असा चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने असं उभ्या रेषा मारून घ्यायच्या पहिल्या. आणि जर आपल्या चाकूला असं चिटकायला लागलं ना, थोडंसं तांदळाचं पीठ तरी लावायचं, नाहीतर थोडंसं तेल लावायचं, म्हणजे आपले हे चाकूला असं चिटकत नाही पीठ. तर आता हे मी उभ्या रेषा मारून घेतलेले आहे. आता थोडंसं पोळपाट आपण असा फिरवून घेणार आहोत आणि फिरवल्यानंतर असं आडव्या रेषा पण आपण मारून घ्यायच्या. थोडंसं असं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे असं हे व्यवस्थित चिटकत नाही. तर हे तर आता आपण आडव्या पण रेषा मारून घेतलेले आहे. तर आता आपण हे सेपरेट असं काढून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे सगळं असं व्यवस्थित काढून घ्यायचं. आणि इथं जर तुमचं पीठ असं जास्तच पातळ झालं तर ह्याच्यामध्ये ही फ्रीजमध्ये तुम्ही ठेवायचं, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं ना की घट्ट असं पीठ होतं. तर आता आपण हे सर्व काढून घेणार आहोत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण हे तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत आणि तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं. तर इथं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता गॅस इथं मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती आपण हे तळून घेणार आहोत. तर आपण लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. तर इथं टाकल्यानंतर लगेच असं हलवायचं नाही, थोडंसं खालून लालसर दिसायला लागलं ना मग उलंतीच्या साहाय्याने थोडंसं हलवून घ्यायचं. तर इथे बघू शकता थोडंसं लालसर आपल्याला दिसायला लागलेलं आहे, थोडंसं उलंतीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडने असं छान असं तळून निघतं. तर इथे बघू शकता छान असं लालसर आपण तळून घेतलेलं आहे. जितकं तुम्ही लालसर तळाल तितकं ते छान असं कुरकुरीत होतं. तर आता आपण हे काढून घेणार आहोत आणि काढून घेतल्यानंतर बाकीचं पण आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. बघू शकता मस्त आपला एक बटाट्यापासून नाश्ता तयार झालेला आहे. खूप छान आणि खमंग आणि कुरकुरीत पण झालेला आहे. ही तुम्ही शेजवानी चटणी बरोबर किंवा टमाटे सॉस बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. तर इथं मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर बघा किती मस्त असा कुरकुरीत पण आवाज आलेला आहे आणि मस्त असा नाश्ता तयार पण झालेला आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.